श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Dev Bhakti चॅनलमध्ये. आपण Dev Bhakti करताना, देवपूजा करताना, ध्यानधारणा करताना आपल्याला नेहमी आळस येतो, झोप येते किंवा मनात वाईट विचार येतात. असं का होतं या विषयावर आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक subscribe करून एक लाईक नक्की करा. चला वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. देवपूजा व ध्यानधारणा करताना आळस किंवा वाईट विचार येणे ही एक सामान्य आणि मानवी समस्या आहे. अनेक साधक आणि भक्तांना ही अडचण जाणवते. यामागे मनाचे कार्य, जीवनशैली आणि मानसिक स्थिती तसेच आध्यात्मिक उन्नतीचा टप्पा यांचा मोठा सहभाग असतो. पुढे याची आपण सविस्तर माहिती पाहूयात. मनाचे स्वभाव आणि त्याची चंचलता. मनाचे मूळ स्वभावच चंचल आहे. ध्यान किंवा पूजा करताना मन स्थिर ठेवणे फार कठीण जाते. मन भूतकाळातील आठवणी, भविष्यातील चिंता यामध्ये अडकून राहते. आपण दैनंदिन जीवन जे जगतो त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी ह्या सतत आपल्या याचे विचार आपल्या मनात घोळत असतात आणि आपण एकांतात जेव्हा ध्यान धारणेसाठी बसतो तेव्हा हे विचार सगळे बाहेर उफाळून येतात. इंद्रियाच्या आकर्षणांमुळे मन बाहेर गोष्टीकडेही खेचले जाते. ध्यान तसं बघितलं तर हा अंतर्मुख होण्याचा एक मार्ग असतो आणि मनाला अंतर्मुख होणे हे सहज जमत नाही. आता आळस येण्यामागची कारणे बघूयात. ध्यान करताना किंवा पूजा करताना अचानक झोप यायला लागते, आळस येतो, मन गोंधळते. त्याची काही प्रमुख कारणे आहेत ते आपण बघूयात. नंबर 1 आहे तो म्हणजे शारीरिक थकवा. आपले शरीर जर थकले असेल तर ध्यान करताना शरीर विश्रांती घेण्याच्या स्थितीकडे धावते. म्हणजे काय की जर तुम्ही थकलेले असाल, तुमची शारीरिक स्थिती बरोबर नसेल आणि तुम्ही ध्यानधारणेला बसलेत तर माणसाला आळस येतो किंवा झोप यायला लागते, हे सगळे प्रकार व्हायला लागतात. त्यामुळं जेव्हा तुम्ही थकलेले असाल तेव्हा ध्यान करू नये किंवा पूजापाठ करू नये. शारीरिक थकवा असेल तर ध्यान करताना थोडी काळजी घेणं गरजेचे आहे किंवा तुम्ही फ्रेश होऊन किंवा स्वच्छ न्हावून आंघोळ करून मग तुम्ही ध्यानधारणेला बसू शकतात. अनियमित झोप. पुरेशी झोप न झाल्यास ध्यानाच्या वेळी शरीर झोपेची मागणी करते. अन्नसेवनाचे स्वरूप पण याला खूप महत्त्वाचे आहे. खूप तेलकट, जाड, मसालेदार अन्न खाल्ल्यास शरीर सुस्त होते आणि झोप येऊ लागते. आता वाईट विचार येण्यामागची कारणे बघूयात. संसारी तणाव हा फार महत्त्वाचा आहे. याच्यामुळे आपल्या रोजच्या आयुष्यातील किंवा चिंता, संघर्ष हे मनात सतत चालू असतात. ध्यान करताना हे विचार उफाळून वर येतात.
पूर्वसंचित व संस्कार. मनामध्ये पूर्वीचे अनेक अनुभव साठवलेले असतात. ध्यानाच्या वेळी जेव्हा आपण शांत बसतो तेव्हा हे सुप्त स्वरूपातील विचारसुद्धा जागृत होतात. मनाचा स्वभाव. मन नेहमी चांगले किंवा वाईट विचार निर्णय करत राहते. या विचारांची निवड साधकांनी स्वतः करावी लागते की आपण चांगल्या विचारांच्या मागे जातो की वाईट विचारांच्या. आध्यात्मिक दृष्टिकोनातून जर बघायला गेलं तर सत्व, रज व तम गुण हे जेव्हा पूजा किंवा ध्यानाचा काळ असतो तेव्हा ते शरीर व मनातील तमोगुण जागृत होत असतात, तर आळस आणि वाईट विचार येतात. आता सत्वगुणामध्ये शुद्धता, प्रसन्नता आणि शांती असते. तसंच रजोगुणामध्ये हालचाल, इच्छा आणि वासना येतात आणि तमोगुणामध्ये आळस, अज्ञान आणि निरुत्साह येतो. ध्यान करताना जर तमोगुण प्रबळ असेल तर शरीर आणि मन सुस्त होते. यावर मात करण्यासाठी सत्वगुण वाढवावा लागतो. वाईट विचार येणे म्हणजे साधनेची अडचण नाही, तर ती एक प्रगतीची खूण आहे मित्रांनो. ध्यान करताना वाईट विचार दिसणे, येणे म्हणजे ते मनातून निघून जाण्याची प्रक्रिया चालू असते. आपण आपल्या मनात डोकावत आहोत आणि त्यात काय आहे हे आपल्याला दिसू लागते. त्यामुळे घाबरायचं किंवा गोंधळायचं कारणच नाही. या समस्येवर उपाय म्हणजे नियमित दिनचर्या ठेवावी. ठराविक वेळेला झोपणे किंवा उठणे असावे. हलका आणि सात्विक आहार घ्यावा. रोजच्या जीवनात व्यायाम आणि प्राणायाम यांचा समावेश करावा. त्याचबरोबर साधनेसाठी योग्य वेळ निवडा. ते म्हणजे ब्रह्ममुहूर्त. सकाळी 4 ते 6 ही ध्यानासाठी सर्वोत्तम वेळ आहे. त्यावेळी सत्वगुण जास्त सक्रिय असतो. ध्यानापूर्वी काही तयारी करा. ध्यान किंवा पूजेला बसण्यापूर्वी स्नान करा. शांत व सुवासिक जागा निवडा. दीप धूप लावा. यामुळे वातावरण शुद्ध होते. आणि प्राथमिक प्रार्थना व जप करा. यामुळे मनाला एकाग्रता व्हायला मदत मिळते. उदाहरणार्थ आपण अशी प्रार्थना करू शकतो, हे देवा, माझं मन तुझ्या चरणामध्ये स्थिर राहो, अशी प्रार्थना आपण करू शकतो. नकारात्मकता विचार आल्यावर काय करावे? तर त्यांच्याशी लढायचे नाही. त्यांना शांतपणे बघा. ते विचार आहेत हे ओळखा, पण त्यात गुंतवू नका. नकारात्मक विचाराचे निरीक्षण करा. आता योगशास्त्र आणि ध्यान काय म्हणतं ते आपण बघूयात. पतंजलीच्या योगसूत्रानुसार सांगितले आहे की योग निवृत्ती विरोध म्हणजे चित्ताच्या वृत्तीचा विरोध करणे म्हणजे योग होय. चित्तवृत्तीचा विरोध हा सहज साध्य होत नाही. तो सातत्य, संयम आणि श्रद्धेने शक्य होतो. देवपूजा आणि ध्यान करताना आळस किंवा वाईट विचार येणे ही एक सामान्य अवस्था आहे. त्याचा अर्थ साधनेत अडथळा नाही, तर योग्य मार्गदर्शनाने ती साधनेसाठी ऊर्जा बनू शकते.
संयम, सातत्य, सद्गुणांची वाढ आणि श्रद्धा या चार गोष्टी अंगीकारल्यास ही अडचणी दूर होऊ शकते. तर आपण ध्यान करताना नेहमी लक्षात ठेवा, वाईट येणाऱ्या विचारांकडे आपण दुर्लक्ष करून मनात चांगले विचार आणणे किंवा एका ठिकाणी लक्ष केंद्रित करणे हे साधकासाठी खूप महत्त्वाचे आहे. हळूहळू रोजच्या नियमित प्रॅक्टिस केल्याने किंवा नियमित तुम्ही प्राणायाम, योग केल्याने ह्या गोष्टी, वाईट विचारांच्या ह्या ज्या गोष्टी मनामध्ये येतात हे हळूहळू मागे पडत चालतात आणि साधक आपल्या दिशेने मार्गक्रमण करतो. मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या Dev Bhakti चॅनलला एक लाईक करून subscribe नक्की करा. ऑल बटनवर बेलच्या आयकॉन बटनवर ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमचे येणारे व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील.